कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील मलकापूर ते आंबा या रस्त्याचं चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. गेल्या दोन महिन्यात अवजड वाहनांचा अपघात होऊन चार जणांना आपला जीव गमवावा लागलाय. रस्त्याकडेची अनधिकृत बांधकामं, रस्त्यावरील वृक्षतोड या सर्व बाबी वाहतुकीला अडथळा ठरत आहेत. महामार्ग पोलीस, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, रस्ता ठेकेदार, वृक्ष ठेकेदार या अपघाताला जबाबदार असल्याची चर्चा जनतेत सुरू आहे. बांबवडे ते आंबाघाट या रस्त्याचं चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. हा रस्ता दोन्ही बाजूनी खोदण्यात आल्यानं एकेरी वाहतूक सुरू आहे. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरून अवजड वाहनांची नेहमी ये जा सुरू असते. रस्ता अरुंद असल्यामुळे वाहतुकीची कोंडी होतीये. गेल्या अनेक वर्षांपासून मलकापूर शाळी पुलावर आणि पेरीड नाक्यावर वाहतुकीची कोंडी नित्याचीच बनली आहे. त्यामुळे अपघाताची संख्या वाढतीये. अवजड वाहनांचे काही चालक मद्यपान करून गाडी चालवत असतात, मात्र कारवाई करणारे महामार्ग पोलीस झोपेचं सोंग घेऊन आहेत. शाळी पुलावर अवजड वाहन गेलं की पादचाऱ्यांना जाता येत नाही. एक महिन्यापूर्वी टेकोली गावातील महिलेला टँकरनं उडवल्यामुळे जीव गमवावा लागलाय. चार दिवसांपूर्वी एलूर हद्दीत गॅस टँकरनं रस्त्याच्या बाजूनं चालणाऱ्या चार पादचाऱ्यांना उडवल्यामुळे दोघांचा मृत्यू झाला होता. तर एक महिन्यापूर्वी एका शाळकरी मुलाला चार चाकी गाडीनं धडक दिल्यामुळे त्याचाही मृत्यू झाला होता. मलकापूर आंबा रस्ता खोदल्यामुळे पादचाऱ्यांना येण्या जाण्यासाठीच रस्ता नाही. महामार्ग वृक्षतोड करणाऱ्या ठेकेदारानं रस्त्याच्या कडेला लाकडं टाकल्यानं वाहतुकीला अडथळा ठरत आहे. राष्ट्रीय प्राधिकरण अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना त्याचा नाहक त्रास होतोय.